एकदा एक व्यक्ती झेन गुरूंकडे दीक्षा घेण्यासाठी आली. त्याला झेन विद्या शिकायची होती. त्याची परीक्षा घेण्यासाठी झेन गुरूंनी त्याच्याशी बातचीत सुरू केली. कोणताही मुद्दा विचारात घेतला तर तो मनुष्य स्वतःचं काही ना काही मत मांडतच असे. शेवटी झेन गुरूंनी त्याच्या कपात चहा ओतायला सुरुवात केली. कप भरून चहा उलटला तरी ते त्यामध्ये चहा ओततच राहिले. हे पाहून तो व्यक्ती म्हणाला, अहो हे काय करताय, सगळा चहा वाया जातोय. त्यावर झेन गुरु उत्तरले, तेच तर तूही करतोयस. तुझ्यात आधीच इतकी मतं आणि विचार ठासून भरले आहेत की तुला माझं काही ऐकायचंच नाही. झेन शिकण्यासाठी यायचं असेल तर रिकाम्या कपासारखा होऊन ये. या गोष्टीवरून तुम्ही काय बोध घेतला कमेंटमध्ये नक्की सांगा. गोष्ट आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.